नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत फागलाची भाजी. त्याला काही ठिकाणी काटले असंही म्हणतात. तर चला तर मग सुरुवात करूया. प्रथम आपण ही भाजी स्वच्छ धुवून घेऊया. आता एक एक करून आपण याचे दोन भाग करून घेऊया. बघू शकता आता यामध्ये बिया दिसत आहेत, तर त्या बिया आहेत त्या सर्व काढून घेऊया. तुम्ही त्यासाठी चाकू किंवा चमच्याचा, टोकदार चमच्याचा वापर करू शकता. बघू शकता अशा प्रकारे सर्व बिया ज्या आहेत त्या काढून घेऊया. त्याच्यामुळे काय होते, भाजी कडू लागत नाही. आता हे एक एक करून बारीक चिरून घेऊया. बघू शकता छान प्रकारे भाजी एकदम बारीक चिरून घेतली आहे. पण फोडणीसाठी पाववाटी चणा डाळ सात तास भिजत ठेवली होती आणि दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत. त्याच्याबरोबर कढीपत्ता आणि ओले खोबरे. एक कढई घेऊन ती गरम करून घेऊया. त्यामध्ये तेल टाकूया. त्यामध्ये मोहरी, कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. कांदा थोडा तपकिरी झाल्यावर यामध्ये मालवणी मसाला आणि हळद टाकून मिक्स करून घेऊया. चांगला मिक्स करून झाल्यानंतर आपण जी सात ते आठ तास भिजत घातलेली चणा डाळ आहे ती स्वच्छ धुवून फोडणीमध्ये घालून मिक्स करून घेऊया. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली भाजी घालून मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया. नंतर त्यावर झाकण ठेवून थोडं पाणी झाकणावर ठेवून वाफेवर मंद आचेवर आठ ते दहा मिनिटे शिजवून घेऊया.
आठ ते दहा मिनिटांनंतर झाकण काढून बघूया. बघू शकता भाजी छान अशी शिजली आहे. आता त्यावर थोडे ओले खोबरे शिवरून घेऊया. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर वरती शिवरून घेऊया. अशा प्रकारे पावसाळ्यामध्ये मिळणारी औषधी गुणधर्म असलेली काटलाचीच कोकणातील प्रसिद्ध अशी भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.